बघा सायंकाळचे पाच वाजत आलेले आहेत. वातावरण किती सुंदर दिसत आहे, परिसर बघा किती सुंदर दिसत आहे. इथं पण एक मुलांचा ग्रुप बसलेला आहे, बहुतेक अभ्यास वगैरे करून थोडंसं खेळण्यासाठी बाहेर आलेले आहेत वाटतं. बघू बरं त्यांची काय चर्चा चालली आहे नेमकी ती.
लय बोर होईल यार.
मुशी बी आले तर यार दिवस पण मावळायला.
खरंच म्हशी इथे यायला दिवस मावळलेला आहे म्हणून म्हशी इथे यायला वाटतं. अभ्यास वगैरे झाला का? होमवर्क झाला पूर्ण?
Yes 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 yes.
म्हणजे होमवर्क करून थोडस बाहेर खेळण्यासाठी मम्मीनं पाठवलंय का?
हो.
हा हा. मग काहीतरी खेळा ना.
बोर होईल आम्हाला, काही टेन्शन नाही.
क्रिकेट,
नको.
लगोरी,
नाही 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 नाही.
लपंडाव, सुरपारंब्या, मग काय खेळता? गोट्या.
गोट्या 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 ए गोट्या.
बघा गोट्यांची एक्साइटमेंट, बघा यांची गोट्यांची एक्साइटमेंट, बघा गोट्यांची एक्साइटमेंट. अशोक दमानं खाली उतर, तुझ्यासाठी थांबते ते, दमाने उतर. बघा बघा ह्यांचा खेळ. आ खेळा खेळा खेळा, पण त्याचं रिंगण वाढावं लागल पुन्हा त्याचे नियम. आता आता आपलं ठरलंय गोट्या खेळायचं, पण गोट्यात पण खूप प्रकार आहे, त्याच्यापैकी कोणता खेळायचा आहे?
शादी.
शादी. शादीचे रूल्स असतील की काही?
असे म्हणजे रिंगण वळायचं आणि त्यात गोट्या मांडायच्या, पन्नास साठ किती पण गोट्या मांडायच्या, आणि मग दोन असे एक हातात गोटी असते का त्यात फेकायची, एक निघली तर राहावा.
झाले रूल्स?
हो झाले.
झाले तर फिनिश.
आणि जर का
बघा स्वप्नील रिंगण ओढून देत आहे. गोट्यासाठी बघा चौकोनी कप्पा केलाय त्याने, कप्पा दिसलाय.
दहा
दहा ना खेळायचंय का? हा बघा मोठे मोठा खूप डाव मांडायला बाबा तुम्ही आता. दहा दहा म्हणजे किती होतील रे?
दादा डाव आहे
बघा यांचा डावामध्ये किती बिझी आहेत, त्यांचं लक्ष सुद्धा नाही इकडे तिकडे काय चालू आहे ते. डाव मांडायले सध्या ते. किती कितीचा डाव?
दहा दहाचा.
हम्म, छान, खूप मोठा डाव मांडलाय.
आणि ते शादी खायला राव शादी शादी जर तिकडून कच्यावर मारायचा.
को काय खेळणार आहात तुम्ही? हम्म. बघा कच्चा वडायलेत. कच्चा म्हणजे थोडक्यात आता हे काय लक्ष्मण रेषा का?
हा
अरे एवढ्या लांब कच्चा.
हा मग जवळ न जास्त गोट्यात पन्नास साठ. चला कसा
हा हा
अरे राट गेलो अशी
तुम्ही तिघे पण राहताय, तू
चौघ चौघ सगळे चौघ चौघ राट गेले आहे.
मी पहिला.
दोन नंबर आहे मी.
ए माझा आहे.
ए माझा पकड रे.
ए माझा ही दोन नंबर, मी आहे दोन नंबर.
ए मी आहे.
हा तू एक नंबर, मी दोन नंबर.
ए, ती एक नंबर आहे, मी दोन नंबर आहे, ती तीन नंबर आहे, चार नंबर, पाच. तर खेळ एक नंबर. चला
एक नंबर कुणाचा?
हे जो अविनाश.
सोप अविनाश आलाय वाटतं एक नंबर. बघूया आता डाव. आता स्वप्नीलचा डाव चालू आहे. ए आता कुणाचा आहे नंबर? वीरचा. आता बघूया वीरचा नेम लागतो का नाही. कुणाचा येतोय आता नंबर? आता रुपेशचा नंबर आहे.
जिंकला ये.
आता अशोकचा बघू ना, अशोकचा नंबर बघू. डावाला रुपेश जिंकला होता. आता दुसरा डाव चालू आहे, बघू आता वापस कचन चालू आहे. अशोक या चल. हे बघ कचायलेत. फर्स्ट कोण येणार आहे, सेकंड कोण येणार आहे मला सांगा बरं.
तीन नंबर, तीन नंबर, तीन नंबर आलोय, तीन नंबर,
तीन नंबर स्वप्नील, चार नंबर कोण आहे?
चार नंबर रुपेश,
रुपेश. पाच नंबर अशोक आहे. बघूया परत हेच नंबर आलेत.
तेच नंबर आले माझे. पण
योगायोग झालाय पण थोडा फर्स्ट आणि लास्ट तर तोच राहिलाय नंबर. बघूया आता विघ्नेशचा डाव आहे.
म्हणजे एका गोटीला धडकले की बाचा होता. आता
बाय बा बाचा झालाय म्हणे. कसला कसला आहे बाचा? बाच्याचा नियम काय?
हे नियम म्हणजे आता बरी नसती, आता बाचा झाला म्हणजे आउट झाला असता.
हम्म, बाचा म्हणजे आउट होणं. दोन नंबर चला.
दोन नंबर वीर आहे. आता वीर बघू काय करत आहे.
हम्म वीर बघू आता काय करतोय ते. तर तीन नंबर स्वप्नीलचा आहे, बघू आता स्वप्नीलचा. अ उडले म्हणजे काय झालं हे? जिंकला का? आता रुपेशचा आहे बघू. नाही आता आहे सगळ्यात छोटा अशोकचा नंबर आहे आता. हे हा आणखी एकदा डावाला सुरुवात झालेली आहे. बघू आता कोण जिंकतंय कोण नाही ते.
ए उडली उडली.
ए ना उडली.
अरे उडली रे.
अरे ना ए बाटल्या.
अरे उडली
अरे
काय चालू आहे?
अरे
अरे.
ए ए हाणामारी करू नका, हाणामारी करू नका, हाणामारी करू नका, हाणामारी करू नका. हा हा ए हाणामारी. हा अरे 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 काय झालं विघ्नेश?
मी डाव देतो तर डाव देणं झाले.
डाव दिना झालंय. ए वीर काय झालंय? काय झालं?
अरे
काय झालंय रे? किती चांगले मित्र आहोत तुम्ही, किती चांगले मित्र आहोत. हा काय झालंय?
ते डाव लागलं तरी दिना झाले.
जाऊ दे, चल चल त्याला बोल, चल चल बोल त्याला, चल.
चिडत्या इतकं मारण्याचं ह्यात दोघं तुम्ही वाटते.
म्हणजे रुपेश आणि विघ्नेश आणि वीर आणि म्हणजे कुणा कुणाचे नेमकं भांडणं झालेत रे?
One two.
मला क- तुमचा गोंधळच कर कळणं झालंय. कुणाचे कुणाचे भांडणं झालेत? बोला रे बोला, किती चांगलं तुम्ही फ्रेंड्स राहतात. हम्म, छान छान छान. बघा बघा ह्यांचा दोस्ताना बघा, दोन मिनिटात भांडणं आणि दोन मिनिटात अं, त्यांचं म्हणजे सॉर्ट आउट झालेत भांडणं. तुझं माझं जमेना,तुझ्यावाचून करमेना, ही म्हण मला अं, ही वाटते.
लाईक करा,
सबस्क्राईब करा, शेअर करा
कमेंट करा आणि
आणि बेल आयकॉन दाबा.
बेल दाबा.
ये.
ये.